पाणी आलं नाही, एवढ्या नदीला पाणी आल्यामुळं जवळजवळ नदीकाठची शंभर गावं विस्थापित झालेली आहेत. गावाच्या गावं पाण्यात बुडालेली आहेत आणि लोकांना कपड्यानिशी बाहेर पडावं लागलेलं आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचं काही शिल्लक राहिलेलं नाही. अशा परिस्थितीत सामाजिक जबाबदारी स्वीकारून आणि ह्या तालुक्याचे प्रथम नागरिक आदरणीय आमदार अभिजित पाटील यांच्या आव्हानाला आम्ही प्रतिसाद देऊन आमच्या करकंबच्या सर्वपक्षीय ग्रामस्थांनी फुल नाही फुलाची पाकळी या गावाला दिली पाहिजे हा विशाल दृष्टिकोन ठेवून आम्ही सर्वजण मंडळी आपणासाठी एक छोटीशी भेट देण्यासाठी आलेलो आहोत.
शोभा लक्ष्मण पिसाळ,
मी आमच्या करकंब ग्रामस्थाच्या वतीनं इथं आपण ही भेट स्वीकारावी असं विनंती करतो आणि ही भेट आम्ही देत असताना इथल्या लोकांनी जे नियोजन केलेलं आहे, जे सरपंच जे आहेत ते माझे क्लासमेट आहेत, आम्ही एका रूममध्ये राहिलेलो आहे आणि त्याप्रमाणे अशोक करळे सर हे आमचे दयानंदचे मित्र आहेत आणि इथं आलेले सर्व जे आहेत ते आम्ही आबासाहेबांनी आम्हाला इथं सांगितलं, आबासाहेब साठे आमच्या बरोबर आहेत की दारफळमध्ये मदत पोचणं अतिशय गरजेचं आहे, म्हणून आम्ही या दारफळमध्ये आलो.
शोभा लक्ष्मण पिसाळ, आईजीनाथ दत्तू बारबुले, आईजीनाथ दत्तू बारबुले, सुनीता कल्याणात करे, मनोहर फकीर बारबुले, शामराव फकीर नवले.
आपण या मदतीचा स्वीकार करावा आम्ही आणि त्यामुळं स्वीकार केल्यानंतर मी एवढंच आवाहन करेन की बाबा आम्ही ही गावकऱ्यांनी मदत पाठवलेली आहे, आमच्या गावातून अनु अनेक प्रकारे मदत येते. मी शासनालाही आवाहन करू इच्छितो की खऱ्या अर्थानं शंभर वर्ष जे विचारतात ह्या गावांना फार मोठा पुराचा फटका बसलेला आहे. शासनाने लवकरात लवकर पावलं उचलून इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय द्यावा, त्यांना चांगली मदत लवकरात लवकर द्यावी अशी मी सर्व आमच्या तालुक्याच्या वतीनं विनंती करतो आणि मी इथं थांबतो.
हॅलो, या आपल्या भागातीलच समस्त करकंब ग्रामस्थांच्या वतीने.
जय हिंद, जय कर्मवीर.
अ, प्रत्येक गाव घरामध्ये शिरून ही निधी किंवा हे व- जे आपली जी भेट वस भेटवस्तू जी आहेत, तर त्या भेटवस्तू साधारणपणे दोनशे पंचवीस किट आहेत आणि ते दोनशे पंचवीस किट कुणाच्या रघुनाथ जाधव साहेब, त्याचबरोबर प्रदीप पाटील सर आणि दिलीप नाना पूर्वत, धनंजय गुळमे, घनश्याम नाना अ, शिंगरे आणि प्र- शिंगटे, प्रवीण अ, गुळमे, अशोक शिंग शिंगटे, लक्ष्मण तात्या नलवडे, अ, विठ्ठल गुळ गुळमे, शार्दूल शाह, प्रशांत व्यवहारे, सुनील झिरपे, अ, माऊली माने आणि गा अ, मोनू गाडे आणि सचिन गुळमे या सर्व टीमनी एकत्रित करून आपल्यासाठी दोनशे पंचवीस साधारणपणे दीड ते पावणे दोन लाखाचं अ, साहित्य या ठिकाणी अ, ग्राम दारफळ ग्रामस्थांना, पूरग्रस्तांना या इथं जमा केलं आणि आम्हाला दिलं. त्याबद्दल या सर्व टीमचे आम्ही दारफळ ग्रामस्थाच्या वतीनं आभार, आभार आणि धन्यवाद.
मागे जी हात आहेत ते हजारो आहेत.
हजारो म्हणलं, मगा सांगितलं मी.
लोकांनी पाहिली पाहिली आम्हाला आणून वाढलं, त्याच्यामुळे त्या सर्वांचे आभार.
ते खरोखर ठीक आहे.
सगळ्यांनी आम्ही फुल नाही फुलाची पाकळी आम्ही तुम्हाला.
पूर्ण.